नमस्कार. उस्माननगर पोलीस दलाकडून रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दिवस उत्साहात साजरा. उस्माननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर मंगळवारी सकाळी सहा वाजता लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती रन फॉर युनिटी एकता दौंडचे आयोजन करण्यात आले होते. यास तरुणांसह वयोवृद्ध नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दर्शविला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी करत असतो. उस्माननगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी सह पोलीस निरीक्षक संजय निलपत्रेवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकता दौंड रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व जाती धर्मातील युवक युवती व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती असल्याने त्या अनुषंगाने केंद्रीय गृह मंत्रालय, भारत सरकार आणि पोलीस लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटी फॉर युनिटीचे आयोजन करणे महासंचालक कार्यालय यांनी जिल्हा पोलीस स्तरावर आणि पोलीस स्टेशन स्तरावर राष्ट्रीय एकता दिवसाचे अनुषंगाने रनबाबत शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार उस्माननगर पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता उस्माननगर जवळील महादेव मंदिर ते शिराढोण रोडवर या मार्गावर रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रनमध्ये युवक युवती, पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते. यावेळी सहपोलीस निरीक्षक संजय निलपत्रेवार यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस उपनिरीक्षक Suryavanshi, P S I Mund, A S I Hambarde, L I S I सौ आनेराव कुबडे, एस सी बोरकर, मधुकर पवार चिंचोरे, श्याम वडजे शिवपूजे, माधव पवार, प्रकाश पेदेवाड, नबीद बेग, गणेश सूर्यवंशी, महिला पोलीस अंमलदार ज्योती सांगवीकर, मनीषा वाघमारे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूज, नांदेड.